हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं।
कधी काय होईल ते सांगता येत नाही, तसंच माझ्यासोबत झालेलं आहे. गुढीपाडव्याच्या दोन दिवस आधी मी ठरवलं होतं की असं करू तसं करू आणि अचानकच माझ्या दुखायला लागलं, तर हॉस्पिटलमध्ये मला ॲडमिट होऊन ऑपरेशनच करायला लागलं. तर आता हे ऑपरेशन झाल्यानंतर मला बाहेर शिफ्ट केलं होतं आणि नंतर आई, बाबा, समर्थ आणि ओंकार अशी सगळ्यांचीच धावपळ झाली माझ्यामुळं. तर तर सर्वांचं काही काम नव्हतं, तर हे राहिले होते माझ्याजवळ आणि ओंकार थांबला होता. आणि मग नंतर ऑपरेशन झाल्यानंतर जेव्हा बाहेर मला शिफ्ट केलं तेव्हा मग आईबाबांचा फोन आला की आ आम्हाला न्यायला ये म्हणून. तर हे गेले होते आईबाबांना आणायला आणि समर्थ त्यांच्याजवळच होता. तर ते तिघंजणांना घेऊन आले आणि त्यांना पण असं वाईट वाटतंय. आणि कसं काय मला पण माहिती नाही, दुखायला लागलं आणि अचानकच ॲडमिट करून माझं ऑपरेशन करायला लागलं असं झालं. आणि हे गुढीपाडव्याच्या दोन दिवसाची धावपळ आणि दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा होता, तर मला दुसऱ्या दिवशी लगेचच सोडणार होते. आणि हे आता घरी सोडल्यानंतर मी म्हणजे मला बसायला उठायला पण त्रास होत होता, त्याच्यामुळं मी आपली बेडरूममध्ये आराम करत होते.
ए Prachiti.
आणि आई बाबांना पण मग इकडंच आणलं, म्हटलं माझ्यापाशी कोण ना कोणतरी लागणार, तर आई बाबा पण आले माझ्यापाशी लगेचच. आणि यावेळेसच आपली माणसं आपल्याजवळ येतात आणि त्यांच्याशिवाय आपल्याला कोणाचाच आधार नसतो. ते असले की आपल्याला मोठा असा आधार वाटतो. आणि त्याच्यामुळं मी काही एवढ्या दिवस व्हिडिओ पण शूट केला नाही, काही नाही. म्हटलं थोडं बरं वाटलं ना, थोडं असं बोलायला वगैरे यायला लागलं तर म्हटलं मग तेव्हा व्हिडिओ टाकावा. तर आज जरा बरं वाटतंय, जवळजवळ आता आठ दहा दिवस होतील तेव्हा मी हा व्हिडिओ टाकते. आणि गुढीपाडवा होता लगेचच दुसऱ्या दिवशी, तर हा गुढीपाडव्याचा दिवस आहे आणि ओंकार काठी उभारतोय. आणि सगळ्यांचीच मन नाराज होती की घरामध्ये कोण असं आजारी असलं, असं अचानकच तब्येत बिघडली की तसं मन लागत नाही, पण आपले जे सण असतात ते आपल्याला केलेच पाहिजे. तर आता ओंकार गुढी उभारतोय आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. उशिरा का होईना पण माझ्याकडून सर्वांना खूप शुभेच्छा गुढीपाडव्याच्या. नऊ वर्ष तुम्हाला खूप समाधानाचे, सुखसमृद्धीचे आणि आनंदमयी निरोगीमयी जावं. तर आता गु ओंकारनी गुढी उभारली आणि आई स्वयंपाक करत होत्या, तर आईंना समर्थ मदत करतोय. तर थोडंफार का होईना मुलांनी शूट केलं आणि म्हटले की आई कर म्हणून तू.
की नंतर थोडंसं तब्येत बरी वाटली, थोडंसं तुला चालायला वगैरे यायला लागले की मग नंतर तू हा व्हिडिओ टाक. तर त्यांच्या हट्टाखातीर मी हे व्हिडिओ त्यांनी शूट केला. तर म्हटलं चला आज बरे वाटते, थोड्या जरासा आराम वाटतोय, तर म्हटलं आज जरा व्हिडिओ टाकावा म्हणून. बरेच दिवस झाले व्हिडिओ पण टाकला नाही आहे. तर हा गुढीपाडवा आमच्या कायमचा लक्षात राहणार आहे, कारण का दोन दिवसाची धावपळ, अचानक ॲडमिट, अचानकच ऑपरेशन, त्याच्यामुळं सगळ्यांच्या आठवणीत राहणार आहे. आणि असं कोणासोबत व्हावं नाही, पण ठीक आहे, आता कधी काय होईल ते सांगता येत नाही. तर आता गुढी उभारली ओंकारने आणि नैवेद्यासाठी आईला समर्थ मदत करणार आहे.
हा आचारी बघा, ए आचारी, हा ए आई बघा, दोघं कसं तगडा काम चालू आहे. काय झालं, पुऱ्या करते का?
पुऱ्या तळायच्या आहेत.
पुऱ्या चालू अजून
आम्ही पुऱ्या लाटतो. आता पनीर पनीरची भाजी करायची.
मटर आणि पनीर. अरे आज मटर बिटर काय करू?
हा, दोन्ही भाजी. मटर तरी कुठं आणले? बटाट्याची भाजी केली आहे, याशिवाय वरण केलंय,
पुऱ्या,
बटाट्याची भाजी,
बटाट्याची भाजी केलेली आहे,
वरण केलंय.
वर वरण केलेलं आहे. बघ दगडू.
जास्त गरम पण करा पटकन. पिशवी भरून देऊ का तुम्हाला? तुला झालं घेतल्यावर
दाखवला का? आता दाखवतो.
दाखवील आता तो. ए इकडे उभा राहा, इकडे इकडे उभा, आपल्या आरशाच्या इकडून.
मला पलीकडे येऊ दे, दिसत नाही तुम्हाला.
तर हा दोन दिवसानंतरचा व्हिडिओ त्यातच मी मिक्स केलेला आहे. असं चार पाच दिवसाचे व्हिडिओ एकत्र करून मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर आई बाबा आले होते मला भेटायला आणि आईला तर लगेचच यायचं होतं, पण गुढीपाडवा पण होता आणि माझ्या भावाची दोन छोटी मुले, एक तर आला होता त्यांच्यासोबत, पण एक छोटी मुलगी पण आहे, तर तिला पण सांभाळायला लागतं, कारण का वहिनी माझी कामाला जाते, त्याच्यामुळं मग त्यांना जमलं नाही लगेचच यायला. तिचं तर भरपूर इच्छा होती की लगेच झाल्या झाल्या यावं म्हणून. तर हे तीन दिवसांनी आले होते, तीन ते चार दिवसांनी आले मला भेटायला आणि चार पाच दिवस राहिले आणि आता हे निघाले आहेत तेव्हा हा व्हिडिओ शूट केला आहे माझ्या मुलाने. कारण का कसं असतं, घरामध्ये आजारी माणूस असेल ना आणि त्यात काहीच इच्छा होत नाही करायची, आणि पाहुणे वगैरे आले समजा कोण आले गेलं ते पण बघायचं, असं भरपूर पाहुणे.
नातेवाईकांची ये जा होती आणि त्यांचं करणं, माझं करणं, त्यात भरपूर असं मुलांना पण लोड पडला होता आणि आईंना पण एवढं काही जमत नाही वयाच्या मानाने. त्याच्यामुळे कसं झालं की माझ्याकडे पण लक्ष द्यायचं होतं, घरातली कामं पण, असं सगळं झालं होतं. ठीक आहे, याच्या याच कारणामुळे मी काही व्हिडिओ शूट केला नाही इतक्या दिवस. आणि थोडंफार मला आता बरं वाटते तर म्हटलं चला हा व्हिडिओ आता टाकते, कारण का मी आता सगळे तर बोलतायत की आता काहीच करू नको, आपली शांत आराम कर. मी तेच करणार आहे, आराम करणार आहे भरपूर, कारण का भरपूर मला त्रास पण झाला आणि म्हणतात ना शरीरात मन एक कमजोरी आल्यासारखी वाटत होती. तर आई निघाली होती आता गावाला, तर तोच हा व्हिडिओ आहे आणि म्हणते की आता आराम कर वगैरे. तर चला मग आता माझ्या व्हिडिओला मी आता इथंच एंड करणार. आणि का मी इतक्या दिवस व्हिडिओ शूट केले नाही आणि का व्हिडिओ करत नव्हते त्याचं कारण हेच आहे. आणि आता मला थोडंफार बरं वाटतंय, तर मी प्रयत्न करणार आहे की थोडंफार माझ्याकडून मी व्हिडिओ शूट करणार. जर मला जमलं टाकायचं तर मी व्हिडिओ पण टाकणार, पण थोडं तब्येतीची काळजी घेऊन. त्याच्यामुळे चला मी माझ्या व्हिडिओला इथंच एंड करते. भेटते उद्याच्या नव्या व्हिडिओमध्ये. जर माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि मी खूप लकी आहे, माझ्या ह्या सासूबाई आणि ह्या मा-, ही माझी आई, या दोघी पण चार ते पाच दिवस माझ्याजवळ होत्या. दोघींचं प्रेम मला भरभरून मिळालं खूप. पण मला एक वाईट वाटत होती की माझी सेवा त्या करत होत्या आणि असं वाटत होतं माझं मी आजारी आणि ह्यांना लोड पडतोय म्हणून, तर असं वाटत होतं मला. तर आता निघाल्यात आणि म्हणते की काळजी घे वगैरे, आराम कर व्यवस्थित, जास्त काही हे करू नको म्हणून तेच बोलत होती आई. आणि आई भेटल्यावरती माझं थोडंफार आहे ना आजार पण बाजूलाच झालं. आई ती आई असते ना, आई आली आणि मला थोडंसं फार आहे ना असं बरं वाटलं. तर चला मग आता आई निघाली आणि मला तिला तर जायची इच्छाच नव्हती, पण काय करणार, माझ्या भावाची मुलं छोटी आहेत, त्यांना सांभाळायला लागतं, वहिनी कामाला जाते, त्या कारणामुळं तिला जावं लागतंय. तर तिचं तर जायची इच्छा नाही, तरी पण म्हटलं नको, मी बरी आहे, माझ्यापाशी आई आहेत म्हणून तू आपली तिकडे जा, आलीस ना चार पाच दिवस राहिली. म्हणजे तिला पण कसं झाल्यापासून मला भेटली नाही, काय नाही, नुसतं फोनवर बोलणं होतं, तर तिचं मन लागत नव्हतं तिकडं. तर तीन चार दिवसांनी आली, मला भेटली आणि चार पाच दिवस माझ्याजवळ राहिली, तिचं पण मन समाधान झालं. आता तिला म्हटलं तू काही काळजी करू नको, काय नको, आहेत माझ्याकडे सगळेजण. पण तिकडे कसं, तिकडे वहिनीमुळे कामाला जायला लागतं वहिनीला, त्याच्यामुळे घरामध्ये कोणतरी पाहिजेच. तर आता हे निघाले आहेत आणि सकाळी लवकरच निघाले होते आणि उन्हामुळं कसं म्हटलं लवकर गेलेलं बरं, म्हणून हे सकाळी लवकरच निघाले. तर चला मग आता मी माझ्या व्हिडिओला इथंच एंड करते.